jalna जिल्ह्यातील बदनापूर तालुक्यातील मेहुणा या छोट्याशा गावात एक धक्कादायक घटना समोर आली आहे. झोपण्यासाठी बाहेर गेलेल्या एका तरुणाचा मृतदेह सकाळी जळालेल्या अवस्थेत आढळून आले आहे. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. मित्रांनो, आपण सगळेजण व्हिडिओ पाहता पण सबस्क्राईब कोणीच करत नाही. खालील सबस्क्राईबचा काळा बटन दाबा, कारण आमच्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. घटना अशी आहे की आकाश बबनराव जाधव हा नेहमीप्रमाणे घराबाहेर झोपला होता. सकाळी त्याचे वडील त्याला उठवण्यासाठी गेले, पण तो जेथे झोपला होता त्या जागेवर आकाश दिसला नाही. वडिलांना वाटले की तो इकडे तिकडे गेला असेल, पण तास दोन तास झाले मुलगा काही वापस आला नाही. जेव्हा आकाशच्या वडिलांनी इतरांच्या मदतीने त्यांचा शोध घेण्यास सुरुवात केली, तेव्हा घरापासून साधारणतः पाचशे ते सहाशे मीटर अंतरावर असलेल्या एका शेततळ्यात अर्धवट जळालेल्या अवस्थेत आकाशचा मृतदेह आढळून आला. या घटनेने त्या परिसरात एकच खळबळ उडाली. आकाश जाधवचा घातपात कोणी केला व का केला असा प्रश्न सगळ्यांना पडला होता. पण या प्रश्नांचा उलगडा पोलिसांनी केला आहे. अवघ्या अठ्ठेचाळीस तासातच पोलिसांनी खून करणाऱ्या दोन सख्ख्या भावांच्या मुसक्या आवळल्या आहेत. आकाशचा खून प्रेम प्रकरणातून झाल्याचा पोलिसांनी उलगडा केला आहे. या प्रकरणी पोलिसांनी दोन आरोपींना ताब्यात घेतले आहे. बालाजी जाधव आणि गणेश जाधव अशी अटक केलेल्या आरोपींची नावे आहेत. हे आरोपी आकाशच्या शेजारीच राहतात असे पोलिसांच्या तपासातून पुढे आले आहे. बालाजी जाधव आणि गणेश जाधव यांनी आकाशचा गळा घोटून खून केला आणि त्यानंतर ओळख पटू नये म्हणून गाडीतून पेट्रोल काढून त्याला पेटवून दिले आणि मृतदेह जवळच्या शेततळ्यात नेऊन टाकले. पोलिसांनी कसून चौकशी केल्यानंतर पोलिसांना अशी माहिती मिळाली की बालाजी जाधव आणि गणेश जाधव हे तरुणीचे भाऊ असल्याचे समोर आले आहे. या आरोपींना न्यायालयाने चार दिवसाची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. या आरोपींचा शोध घेण्याचे मोठे आव्हान पोलीस यंत्रणेसमोर होते. त्यामुळे बदनापूर पोलीस व गुन्हे शाखा अशी दोन पथके या गुन्ह्याचे शोध घेत होते. आरोपी कुणीतरी गावातीलच असल्याची शक्यता असल्याने पोलिसांनी मृत आकाश जाधव याचा पूर्व इतिहास व वर्तणुकीबद्दलची माहिती काढली. दरम्यान गावातीलच बालाजी जाधव व गणेश जाधव या दोघा सख्या भावांना ताब्यात घेतले. त्यांच्याकडे कसून चौकशी केली असता पोलिसांना मिळालेल्या माहितीनुसार आरोपींच्या बहिणीचे मृत आकाश जाधव यांच्यासोबत प्रेमसंबंध होते याची माहिती आरोपी बालाजी जाधव व गणेश जाधव यांना मिळाली होती. त्यामुळे त्यांनी दिनांक नऊ फेब्रुवारी रोजी रात्री आकाशला शेततळ्याकडे बोलावून घेतले. तिथे त्यांच्यात वाद झाला होता.
याच वादातून राग मनात धरून त्यांचा गळा आवळून दोघांनी खून केले. त्यानंतर या घटनेची कुणालाही भनक लागू नये म्हणून पेट्रोल टाकून मृतदेह जाळण्याचा प्रयत्न केल्याची कबुली आरोपींनी दिली. बदलापूर पोलिसांनी दोघा भावांना अटक करून न्यायालयासमोर हजर केले असता न्यायालयाने त्यांना पोलीस कोठडी सुनावली आहे.